जागतिक महिला दिनानिमित्ताने मोफत आरोग्य तपासणीसह औषधोपचार. भिवंडी शहरातील मध्यवर्ती भागातील कोंबडपाडा येथील गणपती मंदिराजवळील आर आर भवन सभागृहात जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून आरोग्य साथी फाउंडेशनच्या वतीने मंगळवारी सकाळी दहा ते एक वाजेपर्यंतच्या वेळेत मोफत आरोग्य तपासणीसह औषध वाटप मेगा हेल्थ कॅम्पचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये सामान्य आरोग्य तपासणी, महिलांसाठी स्तन व गर्भाशय मुखाच्या कर्करोगाची तपासणी व एक्सरे यासह मोफत औषध वाटप करण्यात आलं. सदर कॅम्पचं आयोजन आरोग्य साथी फाउंडेशनचे अध्यक्ष प्रदीप शंकर बोडके, संस्थापक विशाल प्रदीप बोडके, सहसंचालक सागर संजय बोडके, समाजसेवक तौसिफ शेख, नावीद शेख, निशा प्रदीप बोडके, टीबी विभाग head Bushra Sayyad, F P I manager Sunanda Goli, project manager Veena Bange, doctor Parija Nag, Pratiksha Khaskar, doctor Prajakta आदींच्या प्रयत्नाने यशस्वी झाले. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.
प्रदीप बोडके साहेब की अध्यक्ष तौसिफभाई जे माझ्याकडनं राहून गेलेत बोलायचे, की ह्यांनी सुद्धा भरपूर मेहनत करून आजचा कार्यक्रम हा उभा केला. ह्याच्यामध्ये महिलांचा गर्भाशयाचा आणि स्तनांचा कॅन्सर चेकअप झाला, त्याचबरोबर टी बीचा चेकअप झाला, रक्ताचे तपास झाले आणि जनरल हेल्थ, ज्यांना ताप, सर्दी, खोकला, पाय दुखतो, डोकं दुखतं, हे जनरल हेल्थमध्येही सगळ्यांचा तपास झाला. ह्या कामी लोकांनी तर सहकार्य केलं, पण आरोग्य साथी फाउंडेशनचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे, कारण त्यांनी हा पूर्ण खर्च त्यांनी स्वतः उभारलेला होता आणि खूप सुंदर काम त्यांनी केलेलं आहे. ह्यापुढे असंच करत राहावं, आम्ही साथ देऊ, त्यांनी आम्हाला साथ द्यावी आणि मनापासून शुभेच्छा त्यांना.
मी प्रदीप बोडके, आरोग्य साथी फाउंडेशन अध्यक्ष. सगळ्यात प्रथम ह्या कॅम्पमध्ये जेवढ्या माझ्या माता भगिनी, आशाताई व आमचे डॉक्टर गवळी मॅडम यांनी सगळ्यांनी मिळून हा कार्यक्रम फार सक्सेस केला. यांची फार मेहनत आहे. आणि तसेच माझे मित्र तौफिक शेख यांनी सुद्धा फार मेहनत केली. हा कार्यक्रम लावण्यासाठी महिला दिवस निमित्त हा कार्यक्रम लावत होता, पण मुळात हा हॉलच नव्हता भेटत. तर हा अकरा तारीख आम्हाला हॉल भेटला, तरी सुद्धा सगळ्या महिलांनी, सगळ्या आशाताईंनी, सगळ्या डॉक्टरांनी चांगली मेहनत केली दोन दिवस अगोदर आणि हा कार्यक्रम सक्सेस झाला. हे सगळ्यात प्रथम या सगळ्यांना मी शुभेच्छा देतो. खास करून गवळी मॅडमला मी शुभेच्छा देतो. हा कार्यक्रम त्यांनी चांगला सक्सेस केला. आणि जेव्हा महिलांचा जो विषय गवळी मॅडमनी सांगितलं तुम्हाला, हे ते, ते चांगल्यापैकी सांगू शकतील. मी एवढंच सांगू शकतो की ह्याच्या पुढे माझ्याकडनं जेवढी सेवा होईल, माझ्या टीमकडनं, माझ्या मित्रांकडनं, तौफिक साहेबकडनं जेवढी सेवा होईल तेवढी मी करत राहील. ही माझी इच्छाशक्ती आणि इच्छाशक्ती मी प्रमाणे काम करत राहील. तसेच माझे मित्र, माझे रफिक शेख यांचा S M B T hospital आपला घोटीला आहे. इथे बी मी दोन वर्ष तीन वर्ष अगोदर दोन तीन कॅम्प लावले होते भिवंडीमध्ये. हार्टचा ऑपरेशन कॅम्प लावला होता आणि लहान पोरांचा ते हृदयाचा ऑपरेशन कॅम्प लावला होता आणि दोन्ही सक्सेसफुल कॅम्प झाले. आणि यांच्या माध्यमातून मला चांगला सहकार्य भेटला, तुम्ही मला प्रेरणा भेटली. माझे कार्यक्रम चालूच आहे, ह्याच्या पुढे बी चालू होतील. मला सेवा करायचा एवढंच मौका द्या.